परभणी आणि बीड घटनेच्या निषेधार्थ भीमसैनिकांकडून परभणी ते मुंबई मंत्रालयापर्यंत लॉंग मार्च काढण्यात आलाय. लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेल्या भीमसैनिकांच्या काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीनं हा लॉंग सुरू आहे, या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
परभणी आणि बीड घटनेच्या निषेधार्थ परभणी या ठिकाणाहून लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे. हा लॉंग मार्च जो आहे तो मुंबई या ठिकाणापर्यंत जाणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही भीमसैनिक आहेत. दादा, काय सांगाल, नेमकं कशा पद्धतीने हा लॉंग मार्च निघालेला आहे?
सोमनाथ सूर्यवंशी यांची जी पोलिसांना कारागृहाची हत्या केली, त्याच्या निषेधार्थ हा परभणीहून मुंबईपर्यंत हा लॉंग मार्च निघालेला आहे व त्याचबरोबर आमची जालन्याचे भीमसैनिक इथं प्रचंड मोठ्या संख्येने इथं सामील झालेले आहे व त्याला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सुद्धा या रॅलीत सामील झालेलो आहोत.
बरं, काय प्रमुख मागणी असणार आहे?
सोमनाथ सूर्यवंशी यांची ज्या पोलिसांनी हत्या केली त्यांना त्वरित 302 खाली अटक करून बडतर्फ करण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी दुसरे बांधव आहे. दादा, काय सांगाल, नेमकं लॉंग मार्च काढण्यात आलेला आहे, मुंबईपर्यंत हा लॉंग मार्च जाणार आहे, नेमकं काय, कशा प्रकारे हा लॉंग मार्च निघणार आहे?
17 तारखेला लॉंग मार्च परभणीहून निघालेला आहे. आज जालना शहरामध्ये हा लॉंग मार्च पोहोचला आहे. आमच्या न्याय हक्कासाठी हा लॉंग मार्च आम्ही काढला आहे. पोलीसवाले ज्यांनी वर्दीचा फायदा घेऊन आमच्या भीमसैनिकाचा जीव घेतला, त्यांनी आमच्या एका नेत्याचा जीव घेतला, अशा पोलीसवाल्यांना सेवेतून जोपर्यंत बडतर्फ होत नाहीत, जोपर्यंत 302चा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत हा लॉंग मार्च असाच मुंबईकडे चालत राहील.
सोमनाथ सूर्यवंशी, संतोष देशमुख आणि वाकोडे यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च निघत राहणार.